लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनेप्रमाणेच लाडका व्यापारी योजनेअंतर्गत व्यापाऱ्यांना पेन्शन लागू करावी अशा मागणीचं निवेदन तहसीलदार राजेश लांडगे यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलंय. व्यापारी हा समाजाचा महत्त्वाचा घटक असून अर्थव्यवस्थेचा कणा आहे. GST, income tax, professional tax, weight and measurement tax, food licence tax, shop act fees आणि इतर वेगवेगळ्या टॅक्सच्या माध्यमातून पैसा गोळा केला जातो. मात्र व्यापाऱ्यांना अद्याप एकही योजना शासनाने लागू केली नाही. व्यापाऱ्यांना नुकसान झाल्यास किंवा अपघाती निधन झाल्यास व्यापाऱ्यांचा परिवार हा रस्त्यावर येतो. शासन जर आमच्या नफ्यामध्ये भागीदार आहे तर नुकसानीला देखील जबाबदार राहिले पाहिजे. कोरोना काळामध्ये बरेच जण देशोधडीला लागले असून ऑनलाईन मार्केटिंग आणि मॉल व्यवस्थेमुळे सर्वसामान्यांचा व्यवसाय मोडकळीस आला आहे. दैनंदिन खर्च भागविणे कठीण झालं आहे. समाजातील ठराविक घटक निवृत्ती घेत असतो तरी सहानुभूतीने मागणीचा विचार लाडका व्यापारी योजना महाराष्ट्रातील सर्व व्यापाऱ्यांसाठी सुरू करावी अशी मागणी वाशी येथील व्यापारी संघटनेने केली आहे. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.